नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat digital.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Jalgaon शहरात असलेल्या राजर्षी श्री छत्रपती शाहू महाराज रुग्णालयाने आरोग्य सेवेत आणखी एक पाऊल पुढचे टाकले आहे. आता कॅन्सर आणि नेत्ररोग रेटिना रुग्णांवरही या ठिकाणी योजनेअंतर्गत अल्पदरात मोफत शस्त्रक्रिया व उपचार सुविधेला प्रारंभ करण्यात आला आहे. दरम्यान या सुविधेची माहिती गरजू रुग्णांपर्यंत पोहोचवावी यासाठी संस्थेचे अध्यक्ष प्रकाश चौबे यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. यावेळी भालचंद्र पाटील, पीपल बँकेचे चेअरमन अनिकेत पाटील, रुग्णालयाचे व्यवस्थापक संतोष नवगाळे उपस्थित होते. हेमंत पाटील, khandesh Prabhat, Jalgaon.
आज मी खास करून आजच्या ज्या योजना आपण सुरू करतो, सुरुवात मी त्याच्यापासून करतो की आपण रेटिना ऑपरेशन इथे सुरू करणार आणि ते सुरू करत असताना हा जो काही त्रास आहे, ज्या बऱ्याच लोकांना याचा त्रास आहे आणि jalgaon जिल्ह्यात एकच डॉक्टर आहेत की जे याचं ऑपरेशन्स करतात आणि त्यामुळे काय होतं की त्यांच्याकडे रश खूप जास्त आहे, तिथे लवकर नंबर लागत नाही आणि ती सोय बघून आपण आपल्याकडे ते हॉस्पिटल किंवा ते ऑपरेशन आपल्याकडे पण व्हावं अशी आमची इच्छा होती आणि ते आम्ही डॉक्टरांना संपर्क केला. मी धन्यवाद करतो डॉक्टरांचा, त्यांनी आम्हाला संमती दिली आणि ते ऑपरेशन आपण आपल्याकडे उद्यापासून सुरू होणार. दुसरी गोष्ट, जे कॅन्सर हा जो काही एक त्रास आहे आणि कॅन्सर त्रास, कॅन्सर म्हटलं की लोकांना खूप भीती वाटते की जीवाचा प्रश्न आहे आणि त्यामुळे त्याच्यावर देखील आपल्याकडे इलाज व्हावा अशी एक इच्छा होती. आणि थोडं बोलायचं म्हणजे माझे वडील हे देखील कॅन्सरनेच गेले, बरेच वर्ष झाले त्यांना जाऊन, परंतु ते कॅन्सरने गेले. आणि एक अजून मी आठवण करतो, भालचंद्र पाटील यांची आई देखील नुकतीच कॅन्सरनेच वारली आणि त्यामुळे काय होतं, तो विषय जर आमचा थोडा जवळ आला की या विषयावर आपण काहीतरी केलं पाहिजे आणि त्यामुळे ते त्याच्यावर काम करायला सुरुवात केली, डॉक्टरांशी संपर्क केला. परंतु त्यात अडचण अशी होती की रेडिओथेरपी आपल्या जळगावात होत नव्हती. रेडिओथेरपी नसल्यामुळे ती फॅसिलिटी आपण देऊ शकत नव्हतो, परंतु आता जळगावला ती फॅसिलिटी देखील सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तिघं ऑपरेटिव्ह, केमोथेरपी आणि रेडिओथेरपी हे तिघं आपल्याकडे jalgaon होऊ शकतात आणि jalgaon शहरात होऊ शकतात, jalgaon जिल्ह्यात नाही, jalgaon शहरात हे तिघं आहेत. त्यांचं इथे ऑपरेशन्स होईल, त्यांची रेडिओथेरपी होईल, त्यांचं जे काही केमोथेरपी लागेल ती त्यांना होईल. पण ज्या लोकांना तिघं थेरपी लागतात त्या दोन थेरपी तर आपल्या हॉस्पिटलमध्ये होतील आणि तिसरी आपल्या इथे मागेच जे खानदेश मिल शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे तिथे ती थेरपी निघालेली आहे, ज्याला आपण रेडिओथेरपी म्हणतो, ती थेरपी तिथे सुरू झालेली आहे. योजनेमध्ये योजनेमध्ये जर होत असेल तर त्याला एक रुपया खर्च येणार नाही. आणि योजनेचा अर्थ तोच असतो की जी सरकारी योजना असते ती सरकारी योजना आपण मंजुरी याच्याकरताच घेतलेली आहे, कारण आज आपल्याकडे इलाज व्हायला सुरुवात झालेली आहे. jalgaon जिल्ह्यात अजून एकही हॉस्पिटल असं नाही जे कॅन्सरवर आपला इलाज करतं. इथे एक कोणीतरी असं करतं, एक कोणीतरी असं करतं, तिघं इलाज एकाच ठिकाणी होतील अशी आपल्या jalgaon जिल्ह्यात सोय नाही आणि ती आपल्या jalgaon शहरात आपण ती सोय पूर्ण निर्माण केलेली आहे. या हॉस्पिटलतर्फे हा एकच प्रयत्न असतो की या हॉस्पिटलमध्ये जेवढ्या सोयी देता येतील पेशंटला आणि सगळ्या सोयी एका ठिकाणी मिळाल्या तर त्याच्याकरताही चांगलं आणि आपल्याकरताही जास्त चांगलं असतं त्याला ट्रीटमेंट देणं.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.